निवडणूक आहे. मला वाटते 2022 पासून आपल्याला प्रतीक्षित आहात. आता ते 2017ला झालं ना पहिलं, 15ला झालं, 15 नंतर 20ला अपेक्षित होतं. आणि बाकीच्याही निवडणुकीच्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता म्हणजे काय ह्याची आपल्याला पूर्णतः कल्पना आहे. निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सर्वप्रथम मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, जो माननीय राज्य निवडणूक आयुक्त महोदयांनी हे केलेला आहे. काल माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जारी केलेला आहे. आपण सर्वांनी वर्तमानपत्रामध्ये ते नोटीस वगैरे पाहिले असेल. नामनिर्देशन जिल्हाधिकारी महोदयांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याचा तारीख 6/11 होती, तो काल जारी केलेला आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेले भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी, म्हणजे आयोगाचं जे शेड्यूल आहे मी ते आपल्याला सांगले की 17/11 पर्यंत आहे. दिनांक 17 की 17/11 पर्यंत आहे. दिनांक 17/11/2025 रोजी म्हणजे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याच्या अंतिम दिवशी, शेवटच्या दिवशी दुपारी 3 पर्यंत आपण नॉमिनेशन जे आहे ते स्वीकारणार आहे. रविवार या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र जे आहे ते सुट्टीच्या दिवशी आपण स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्राची जी छाननी आहे व वैधरित्या छाननी झाल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक आहे तो 18/11/2025 आहे. सकाळी 11 वाजता ती छाननीचं जे आहे ती प्रोसिजर चालू होईल. छाननी झाल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित जे उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. नामनिर्देशन पत्रे मागे घेण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 19/11/25 ते 21/11/2025 आहे, दुपारी 3 वाजेपर्यंत. आता याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक जो मी सांगितलं त्या अपील नसेल त्या ठिकाणी छाननी झाली, निवडणूक निर्णय अधिकारी महोदयांचा जो त्यांचा निर्णय असेल त्याच्याविरुद्ध कोणी अपिलात गेलं नसेल तर तो कालावधी 19 ते 21 आहे. आणि अपील जर कोणी दाखल केलं जिल्हा न्यायालयामध्ये, मान्य जिल्हा जे न्यायाधीश आहेत त्यांच्याकडे, तर त्याचा कालावधी 21/11 ते 25/11/2025 पर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा कालावधी असणार आहे. त्यानंतर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे 26/11. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक 2/12 आणि मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे 3/12/2025 सकाळी 10 वाजल्यापासून. शासन राजपत्रामध्ये निकाल प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक आहे तो 10/12/2025 पूर्वी कलम 19 मधील तरतुदीनुसार असा मान्य यांनी जाहीर केलेला किंवा दिलेला निवडणुकीचा कार्यक्रम आहे. की कार्यक्रमाबद्दल आपल्याला आता जी आहे ती माहिती दिलेली आहे. कृपया कुणीही हे निवडणुकीचं हे आहे त्याच्यामुळं रेकॉर्डिंग किंवा ह्या बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला जी लागणारी माहिती मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग किंवा ह्या बाबी करू नका.
काही काही ज्या गोष्टी आहे आपण रेकॉर्डिंग करताय निवडणुकीच्या कामामध्ये.
पत्रकार आहेत साहेब.
ऐका ना पत्रकार महोदय, मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषद पण घेतोय, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती देतो, तुम्हाला फोटो घ्यायचे तर घ्या, कारण काही काही गोष्टी ज्या आहे ना ते आपण जर असं मध्ये एका गटात.